श्रोते हो नमस्कार. कायद्याविषयी बोलू काही या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आणि तेजश्रीचा नमस्कार. श्रोते हो, कायद्याविषयी बोलू काही या कार्यक्रमामध्ये आपण कायद्याविषयी असणाऱ्या तरतुदींची माहिती घेत असतो, हे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. याच अनुषंगानं आपण आजही कार्यक्रमामध्ये ऐकणार आहोत कौटुंबिक हिंसाचार या कायद्याविषयी. कौटुंबिक हिंसाचार हा व्यापक विषय असल्यामुळं याही भागात आज आपण ही माहिती ऐकणार आहोत. कौटुंबिक हिंसाचार म्हणजे नक्की काय, तो कुठे होतो, पूर्वीच्या काळी होणारा कौटुंबिक हिंसाचार, त्यामध्ये काळानुरूप काय बदल झालाय आणि कौटुंबिक हिंसाचाराचा आपल्या कुटुंबावर, आपल्या समाजावर काय परिणाम होतोय, या सगळ्याचीच सविस्तर अशी चर्चा आज आपण ऐकणार आहोत. ऐकूया तर ॲडव्होकेट किरण खटावकर यांची तेजा दुर्वे यांनी घेतलेली मुलाखत, विषय कौटुंबिक हिंसाचार.
श्रोते हो नमस्कार. कायद्याविषयी बोलू काही या कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत. या कार्यक्रमात आपण प्रत्येक वेळी नवीन नवीन आणि महत्त्वाच्या कायदेशीर विषयांची माहिती घेत असतो. सविस्तर आणि अतिशय दिलखुलासपणे आपले तज्ज्ञ मंडळी आपल्याला हे विषय समजावून सांगत असतात. दैनंदिन जीवनामध्ये या सगळ्या तरतुदी आपल्यासाठी किती आवश्यक आहेत, यांची माहिती असणं आपल्यासाठी किती महत्त्वाचं आहे हे आतापर्यंत आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलेलंच आहे. मंडळी, आज सुद्धा आपण अशाच एका महत्त्वाच्या विषयाची सविस्तर माहिती घेणार आहे. कौटुंबिक हिंसाचाराचा जो कायदा आहे याविषयी आपण आज माहिती घेणार आहे. कार्यक्रमाच्या यापूर्वीच्या भागात सुद्धा या कायद्याविषयी आपण माहिती घेतलेली आहे. समाजामध्ये होणाऱ्या घटना किंवा कौटुंबिक हिंसाचाराचे जे काही उदाहरणं असतील त्यातून कायदेशीर तरतुदी कुठल्या प्रकारे कार्यरत असतात याची आपण माहिती घेतोय. पण आज मात्र आपण याच विषयी आणखी सविस्तर माहिती घेणार आहे आणि विविध उदाहरणांच्या माध्यमातून दिलखुलासपणे साध्या सोप्या भाषेत आपण हे समजून घेणार आहे. आणि याच अनुषंगानं याच विषयी इतर कुठले कायदे आहेत त्याविषयी सुद्धा आपण आज समजून घेणार आहे. ही माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट किरण खटावकर सर. मंडळी, कोल्हापुरामध्ये जवळजवळ तीस वर्ष ते वकिलीचा व्यवसाय करत आहेत. कोल्हापुरातील प्रत्येक न्यायालयात मग दिवाणी स्वरूपाच्या केसेस असो, कौटुंबिक केसेस, जमिनी संदर्भातील केसेस याविषयी त्यांनी त्यांच्या विशेष अशा त्यांच्या ज्ञानाचा उपयोग करून घेतलेला आहे. विविध बँक, संस्था यांचे कायदेशीर सल्लागार म्हणून सुद्धा ते कार्यरत आहेत. जिल्हा विधी सेवा प्राधिकरणामध्ये गेली वीस वर्ष विधिज्ञ म्हणून ते पॅनलवर कार्यरत आहेत. अनेक गुंतागुंतीची प्रकरणं, मग ती कोणत्याही प्रकारची असली तरी सामंजस्याने मध्यस्थी करून, कधी कधी समुपदेशनाद्वारे कोर्टात किंवा कोर्टाबाहेर सुद्धा त्यांनी सोडवली आहेत. ही त्यांची खासियत आहे.
शाळा, कॉलेज, ग्रामपंचायत यांच्याकडे कायदेशीर आणि मार्गदर्शनपर जवळजवळ पन्नास शिबिरं त्यांनी आयोजित केली आहेत आणि ती यशस्वीपणे पार सुद्धा पाडली आहेत. म्हणजे फक्त वकिलीची प्रॅक्टिसच नाही तर सामाजिक बांधिलकी सुद्धा ते अगदी कर्तव्यदक्षपणे पार पाडत आहेत. तर असे तज्ज्ञ आज आपल्याला लाभलेले आहेत, त्यांचं स्वागत करूया आपल्या या कार्यक्रमात. सर नमस्कार.
नमस्कार.
तर सर, आता बऱ्याच घटना हिंसाचाराच्या, कौटुंबिक हिंसाचाराच्या घडत असतात. या समस्या कमी करण्यासाठी आपल्याकडे काही उपाय आहेत का? आपण काही सांगू शकाल का?
नक्कीच. सर्वप्रथम सध्याची मुले मुली आपण बघतो की आय टीमध्ये काम करताना त्यांना वेळ हा नसतोच.
हम्म
त्यामुळे एखाद्या मुलाला किंवा मुलीच्या विवाहापूर्वी त्यांना स्पष्ट विचारणं गरजेचं आहे. म्हणजे जर एखादा विवाह ठरत असेल तर तुम्ही नक्की या गोष्टी विचारायला पाहिजे की बाबा तुला या विवाहामध्ये इंटरेस्ट आहे का, हे विचारणं खूप गरजेचं आहे.
हम्म अगदी बरोबर आहे. हा.
कारण आपण जो जोडीदार निवडणार असतो, बऱ्याच वेळा असं होते की कुणाच्या तरी दबावाखाली, कुणाच्या तरी सांगण्यावरून, आई वडिलांच्या सततच्या प्रेशरमुळं किंवा ती लग्न करायला मुलगी तयार होती, पण तिची मनाची तयारी नसती.
हम्म
अशा वेळी तुम्ही पहिला प्रश्न त्यांना विचारला पाहिजे की तुला खरोखर या विवाहामध्ये स्वारस्य आहे का? जर ती येस म्हटली तरच आपण पुढच्या गोष्टी या सगळ्या तुम्ही करू शकता. हे सगळ्यात महत्त्वाचं कारण. दुसरं, सध्या सोशल मीडिया, मोबाईल, लॅपटॉप यामुळे जग खूप जवळ आले.
हम्म
सर्व भौतिक सुखे या मुलांना मिळणाऱ्या भरमसाठ पॅकेजमधून सहज पुरी करता येतात.
अगदी बरोबर आहे.
त्यामुळे आजकालची मुले तुम्ही बघितलं की हे अनावश्यक जे काही पैसे मिळतात त्यातून अन्य प्रकार रेव पार्टी म्हणा, गांजा पार्टी, अशा वेगवेगळ्या पार्ट्यामध्ये एवढी इन्व्हॉल्व्ह झालेली आहेत. त्यामुळे त्यांना विवाह म्हणजे एक प्रकारची आयुष्याला बांधलेला दोरखंड वाटतोय.
हम्म हम्म
आणि त्यामुळं घरातल्यांच्या तगाद्यामुळे मुलं विवाह करतात आणि नेमकं त्याचा प्रेम कोणातरी दुसऱ्याबरोबर असतं.
हा हा
आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे काय होते, जरी त्यानं लग्न केलं तरी त्याचे मन तिसरीकडेच भरकटत असते. असे विवाह फार काळ टिकत नाहीत. जर विवाह टिकवावेत असं वाटत असेल तर आपल्याकडे वेगवेगळ्या ज्या काय मॅरेज ब्युरो ज्या संस्था आहेत आपण बघितले, त्यांच्याकडं नक्की आपण हे नाव नोंदवायला हरकत नाही. आणि त्यामध्ये त्या मुलामुलींना विवाहापूर्वी एकत्र भेटायला सांगतात, ही सुद्धा बाब खूप चांगली आहे.
हम्म हम्म
याचं कारण का की दोघांचे विचार, आचार, स्वभाव पटतात का, दोघांची एक सर्व्हिस करत असली तर एकमेकांची वेळ आपण कुटुंबासाठी देऊ शकतो का, ह्या सगळ्या गोष्टी जज करणं विवाहापूर्वी खूप गरजेचं आहे. आणि त्यामुळे या मॅरेज ब्युरोमध्ये या गोष्टीची पडताळणी नक्की केली जाते आणि दोघांनी संधी मिळते. आणि काही वेळा असं होतं की समोरासमोर दोघेही बसले असताना नेमकं कळतं की बाबा आपले विचार पटत नाहीत आणि त्यातनं तिथं ते सेपरेट होतात. ही खूप चांगली गोष्ट आहे, जेणेकरून एकत्र येऊन वाद करण्यापेक्षा आधीच बाबा आपलं एकमेकाशी पटत नाही हे जर समजून आलं तर त्यातनं वादाचे प्रसंग टाळता येण्यासारखे असतात.
त्याचबरोबर दुसरा महत्त्वाचं आहे की ज्यावेळी आपण बघतो की मुलं मुली ही ज्यावेळी वयात येतात, म्हणजे साधारण एक तेरा वर्ष आपल्याकडचा काळ आहे की त्यामध्ये या मुलामुलींच्या हार्मोन्समध्ये बदल होत असतो. तो वेळ जो असतो तो अतिशय महत्त्वाचा असतो. आपण म्हणतो तेरा वर्षानंतरची पुढची दोन तीन वर्षे खूप महत्त्वाची, कारण ती मुले तशी अल्लड असतात. याच काळात त्यांना विवाहाबाबत माहिती देणं गरजेचं आहे. कारण आपण आता बघतोय की वयाचं काही राहिलं नाही, आपल्याकडे संज्ञान संज्ञान वय जे आहे ते अठरा वर्ष समज जाते, पण काही प्रकरणं आमच्याकडे आले आहे त्यामध्ये अठरा वर्षापेक्षा लहान मुलामुलींची लग्न ही फक्त आणि फक्त या त्यांच्या एकमेकांच्या फिजिकल अट्रॅक्शनमुळं झालेले आहेत आणि खूप गुंतागुंत निर्माण झालेली आहे. तर या काळात त्यांना नेमकी विवाहाबाबतची माहिती देणं हे गरजेचं आहे. विवाह कशासाठी असतो, केव्हा करतात, त्याचं वयोमान काय, या गोष्टी त्यांना कळाल्या तर कदाचित हे आपल्याकडे जे आता समस्या निर्माण होतात यामध्ये खूप प्रमाण कमी होऊ शकतं. आणि म्हणून मगाशी मॅडम तुम्ही बोलला की वेगवेगळ्या शाळा कॉलेजमध्ये आम्ही जी काही लेक्चर्स किंवा प्री मॅरेज काउन्सिलिंगचे शिबिर घेतो, याचं कारण जे आहे की त्या मुलींना किंवा मुलांना या गोष्टीचं नॉलेज व्हायला पाहिजे की बाबा आपलं एक शिक्षण पूर्ण होणं गरजेचं आहे.
हम्म. हा हा. हम्म हम्म.
शिक्षण झाल्यानंतर आपल्यावर कुटुंबाची जबाबदारी आहे, आपण चांगल्या पद्धतीनं आपल्या पायावर उभा राहणं आवश्यक आहे आणि त्यानंतर हा विवाहाचा विचार करणं आवश्यक आहे.
बरोबर.
आणि त्या गोष्टी त्यांना समजून देणं गरजेचं आहे. आम्ही म्हणतो की बऱ्याच वेळा सांगतो की गुड टच बॅड टच हा तुम्हाला कळाला पाहिजे.
हा. बरोबर.
नेमकं शाळा कॉलेजमध्येच हे प्रकार खूप घडतात आणि म्हणून आम्ही ते शाळा कॉलेज निवडलेत या कारणासाठी की तिथं जर मुळातच या मुलांना याचं नॉलेज मिळालं की बाबा आपण कशा पद्धतीने या समाजात राहिलं पाहिजे, वावरलं पाहिजे, स्वतःचा संरक्षण केलं पाहिजे, या गोष्टी जर कळाल्या तर नक्कीच या समस्या आपण स्वतःही सोडू शकतो.
हम्म हम्म. हम्म हम्म.
आणि म्हणून आम्ही अशा पद्धतीनं हे वेगवेगळे शिबिरं अरेंज करतोच. आता आपल्याकडं आणि दुसरं एक आहे की विविध काउन्सिलिंगच्या संस्था आहेत, त्या काउन्सिलिंगच्या माध्यमातून सुद्धा अशा पद्धतीचे सल्ले देतात, जेणेकरून की विवाह नेमका कशासाठी करायचा, काय करायचा आणि मग ह्या कुटुंबामध्ये जर समजा अनेक व्यक्ती असतील तर त्या व्यक्तींना आपण कशा पद्धतीनं सांभाळून घ्यायचं, जेणेकरून जाणाऱ्या मुलीला सासरी सगळ्यांनी आनंदानं ॲक्सेप्ट केलं पाहिजे, अशा पद्धतीने त्याची एक तयारी होणं आवश्यक आहे. आणि त्यासाठी आजकाल या सगळ्या माध्यमातून तिला एक चांगलं प्रबोधन म्हणून या ज्या काही संस्था आहेत या माध्यमातून कार्य करत आहेत त्यांचा त्यांच्याकडून आपण प्री काउन्सिलिंग घेणं हे खूप गरजेचं झालेलं आहे. म्हणजेच विवाह समजून घेऊन करणे खूप गरजेचे आहे असे मला वाटते, तरच भविष्यातील अनेक समस्या आपण कमी करू शकू.
अगदी बरोबर आहे सर. म्हणजे पुढं जाऊन या अडचणींना तोंड देणं आणि मग त्या समस्या सोडवणं, त्यातून मानसिक शारीरिक त्रासाला सामोरं जाण्यापेक्षा जर आधीच आपण या सगळ्या गोष्टींची माहिती घेतली, चर्चांद्वारे त्या समस्यांवर तोडगा कसा काढता येईल याविषयी आपणच मानसिकदृष्ट्या तयार राहिलो तर बऱ्याच प्रमाणात हे जे वाद आहेत हे आपल्याला थांबवता येतील.
अगदी नक्की.
विवाह झाल्यानंतर आपल्याकडे अशी पद्धत आहे की महिला जी आहे ती सासरी जाते आणि सासरी राहते.
हम्म
हा, पण बऱ्याचदा काय होतं की ही जी नवीन आलेली सून आहे तिचा स्वीकार आनंदाने केला जात नाही.
बरोबर
विवाह झाल्यानंतर सुद्धा बऱ्याच महिलांना शारीरिक मानसिक त्रास दिला जातो. मग याविषयी कायदेशीर तरतुदी कुठल्या आहेत का किंवा कुठला कायदा विशेष करून याविषयी आहे का?
बरोबर. आता आपण म्हटलं त्याप्रमाणे की पूर्वी आपण बघितलं ग्रामीण भागामध्ये तर महिलांच्यावर खूप अत्याचार होत होते.
हा.
तोच तोच असा जो काय पाढा आहे तो आपण शहरी भागात पण आला आणि मागील एक दहा वर्षाच्या काळामध्ये आपण बघितलं की प्रचंड पद्धतीनं महिलांच्यावर अत्याचार व्हायला लागले म्हटल्यावर एक नवीन कायदा अस्तित्वात आला.
हम्म.
त्याचं नाव जे आहे ते आपणाला सगळ्यांना परिचित आहेच, कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण कायदा दोन हजार पाच व नियम दोन हजार सहा आपल्याकडे हा लागू झाला.
हम्म. हम्म.
भारतीय संविधानाच्या कलम चौदा अन्वये महिलांना भेदभावापासून मुक्ती, कलम पंधरा अन्वये स्त्री पुरुष समानता आणि कलम एकवीस अन्वये जीविताचे व स्वातंत्र्याचे संरक्षण व्हावे हा व्यापक हेतू डोळ्यासमोर ठेवून महिलांनी कौटुंबिक अत्याचाराला बळी पडू नये म्हणून, समाजामध्ये कौटुंबिक हिंसाचार घडू नये म्हणून केंद्र शासनाने हा दोन हजार पाचचा कायदा आपल्याकडे अंमलात आणला. या कायद्याअंतर्गत न्यायदंडाधिकारी हे पीडित महिलेस त्रास देणारे पती किंवा अन्य नातेवाईक, सध्या पुरुष महिला बरेच आपण बघतो की लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये असतात, या तत्वावर सुद्धा एकत्र राहत असतील तर त्यापैकी पुरुष साथीदार अथवा त्यांचे नातेवाईक यांच्याकडून शारीरिक, लैंगिक, आर्थिक, तोंडी, भावनिक या कोणत्याही प्रकारे त्रास देत असतील तर या कायद्याने पीडित महिलेला न्याय मिळू शकतो. तिची सुरक्षा व निवाऱ्याची या कायद्यात तरतूद आहे. कौटुंबिक हिंसाचार हा शारीरिक व शाब्दिक, लैंगिक, मानसिक किंवा आर्थिक छळ, हुंडा किंवा मालमत्ता देण्यासाठी सुद्धा म्हणून महिलेला अपमानित करणे, तिला शिवीगाळ करणे, विशेषतः अपत्य नसल्यामुळे तिला हिणवणे अशा वेगवेगळ्या कारणासाठी म्हणून हा कायदा दोन हजार पाच मध्ये अस्तित्वात आलेला आहे.
बरोबर. तर आता या कायद्याद्वारे महिलांना प्रत्यक्षात कसं संरक्षण मिळू शकतं ते आपण समजावून सांगूया.
आता या जर कुठल्याही महिलेवर अशा पद्धतीचा अत्याचार झाला तर नक्कीच वेगवेगळे प्रकार आहेत की आता मगाशी सांगितलं त्याप्रमाणे महिलेंवर शारीरिक, शाब्दिक, लैंगिक, मानसिक किंवा आर्थिक छळ, हुंडा किंवा मालमत्ता देण्यासाठी किंवा महिलेला विनाकारण अपमानित करून तिला शिवीगाळ करणे, विशेषतः अपत्य नसल्यामुळे तिला हिनवणे किंवा धमकावणे, त्रास देणे, दुखापत करणे, जखमी करणे किंवा पीडित व्यक्तीचा जीव धोक्यात आणण्यास भाग पाडणे किंवा तिच्या कोणत्याही नातेवाईकाकडे हुंड्याची मागणी करणे किंवा आर्थिक छळ करणे, म्हणजेच महिलेचे स्वतःचे उत्पन्न, स्त्रीधन, मालमत्ता किंवा इतर आर्थिक व्यवहार किंवा तिच्या हक्काच्या कोणत्याही मालमत्तेपासून तिला वंचित करणे, घराबाहेर काढणे, यातील शारीरिक छळ म्हणजे मारहाण सर्व प्रकारची तसेच इतर कोणत्याही पद्धतीचे शरीरास दुखापत किंवा वेदना देणे अशा वेगवेगळ्या कारणासाठी किंवा लैंगिक अत्याचार जसे जबरदस्ती संबंध ठेवणे, अश्लील फोटो काढणे, बीभत्स कृत्य जबरदस्तीने करावे लावणे, अश्लील चाळे किंवा बदनामी होईल असे कृत्य करणे किंवा तोंडी आणि भावनिक अत्याचार जसे अपमान करणे, वाईट नावाने बोलवणे, चारित्र्याबद्दल संशय घेणे, मुलगा झाला नाही म्हणून अपमान करणे, हुंडा आणला नाही म्हणून अपमान करणे, तुमच्या पसंतीच्या व्यक्तीबरोबर विवाहास विरोध, आत्महत्येची धमकी देणे, अपशब्द वापरणे असे वेगवेगळे तोंडी आणि भावनिक अत्याचार असतात. त्याचप्रमाणे आर्थिक अत्याचारामध्ये हुंडा मागणे, पालनपोषणासाठी पैसे न देणे, अन्न, वस्त्र, औषध न पुरवणे, नोकरीस मज्जाव करणे, पगाराचे पैसे काढून घेणे, घरातून हाकलून लावणे, भाड्याच्या घराचे भाडे न देणे, हे सर्व प्रकार जे आहेत हे कौटुंबिक हिंसाचारामध्ये मोडतात. आणि त्याच्या अनुषंगानं आपल्याकडं कायद्याअंतर्गत न्याय दंडाधिकारी यांच्याकडे ही सगळी प्रकरणं सध्या त्यांच्याकडे वर्ग केलेली आहेत.
बर, तर सर, आता तुम्ही विविध घटना ज्या आहेत ज्या कौटुंबिक हिंसाचारामध्ये त्यांचा समावेश होतो या घटनांविषयी आपण सांगितलं. तर सर, कुटुंबामध्ये म्हणजे प्रत्यक्षात विवाह झाल्यानंतर जे बदल झालेले असतात ते न स्वीकारल्यामुळे बऱ्याच घटना हिंसाचाराच्या किंवा मानहानीच्या, त्रासाच्या घडत असतात. पण नेमक्या कुठल्या घटना कौटुंबिक हिंसाचार या कायदेशीर संकल्पनेमध्ये समाविष्ट होतात याविषयी आता आपण समजावून सांगितलं. तर समजा कौटुंबिक हिंसाचार झालाच एखाद्या महिलेबाबत, तर या महिलेनं कोणाकडे दाद मागावी?
चांगला प्रश्न विचारला आपण. या कायद्याअंतर्गत कौटुंबिक हिंसाचाराचे पीडित जे कोण व्यक्ती असतील म्हणजे पत्नी, सासू, बहीण, मुलगी, अविवाहित स्त्री, आई, विधवा इत्यादी, म्हणजे लग्न रक्ताचे नाते, लग्न सदृश संबंध म्हणजे आपण आता जे म्हणतो लिव्ह इन रिलेशनशिप्स किंवा दत्तक विधी अशा कारणांनी नाते संबंध असणाऱ्या व कुठल्याही जाती धर्माच्या स्त्री तसेच त्यांची अठरा वर्षाखालील मुले या कायद्याअंतर्गत दाद मागू शकतात.
बर.
कोणतीही व्यक्ती ज्याला कौटुंबिक छळाबद्दल माहिती असल्यास तो त्याबाबत संरक्षण अधिकारी हे आता नवीन नियुक्त केलेले आहेत, संरक्षण अधिकाऱ्याकडे सेवा पुरवण्याबाबत कळवू शकतात. तसेच या कायद्याखाली कोणतीही पीडित महिला स्वतः सरळ पोलीस स्टेशनमध्ये किंवा दंडाधिकाऱ्यांकडे तोंडी किंवा लेखी तक्रारी दाखल करू शकतात.
बर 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 महत्वाची गोष्ट ही आहे की जी पीडित महिला आहे तिनं स्वतःच दाद मागायला जावं लागतं असं काही नाही याच्यामध्ये. तिच्या वतीनं काही इतर लोक जी ही जबाबदारी घेण्यास इच्छुक आहेत ते सुद्धा दाद मागू शकतात. सर, आता आपण हे समजावून सांगत असताना संरक्षण अधिकारी हा उल्लेख झाला, तर संरक्षण अधिकारी म्हणजे नेमके कोण असतात, त्यांचं काम काय असतं किंवा त्यांना जर संपर्क साधायचा असेल तर कुठं संपर्क साधला पाहिजे?
हं. हो, बरोबर आहे. महाराष्ट्रात सध्या तीन हजार सातशे चौऱ्याहत्तर संरक्षण अधिकारी म्हणून कार्यरत आहेत.
बर.
शासनाने राज्यातील सर्व जिल्हा महिला बाल विकास अधिकारी, त्याचप्रमाणे प्रांताधिकारी, तहसीलदार, नायब तहसीलदार, गटविकास अधिकारी व विस्तार अधिकारी यांना संरक्षण अधिकारी म्हणून घोषित केलेला आहे.
बर बर बर
याबाबत व्यक्ती राहत असलेल्या किंवा घटना घडलेल्या कार्यक्षेत्रातील संरक्षण अधिकारी कोण आहे, त्याचा पत्ता व त्याचा फोन नंबर जिल्ह्यातील महिला बाल विकास अधिकारी कार्यालय जिथं आहे त्यांच्याकडे या सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत. तिथं आपण संपर्क साधून या लोकांच्या माध्यमातून आपण मदत घेऊ शकता.
बर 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 कायदेशीर तरतुदींविषयी आपण माहिती घेत आहोत किंवा कौटुंबिक हिंसाचाराअंतर्गत दावा दाखल करण्यासाठी काय केलं पाहिजे याविषयी आपण माहिती घेतोय, पण एखाद्या पीडित महिलेला दावा केल्यानंतर कशा प्रकारे सेवा पुरवली जाते ते सुद्धा आपण समजावून सांगूया.
आता ज्या आपल्याकडे बऱ्याच स्वयंसेवी संस्था आहेत ज्या कार्यरत आहेत, ज्या या महिलांसाठी मदत करतात, अशा ज्या स्वयंसेवी नोंदणीकृत संस्था महिलांचे हक्क अधिकार कायदेशीर मार्गाने मिळवून देण्याचा प्रयत्न करत असतात, अशा संस्थांची नोंदणी शासनामार्फत होते व त्यांना नोंदणी क्रमांक दिला जातो आणि त्या संस्थेच्या माध्यमातून अशा महिलांसंदर्भात त्यांना कौटुंबिक सल्ला समुपदेशक नियुक्त करून त्यांना पूर्णपणे या सर्व सेवा दिल्या जातात. त्याचप्रमाणे त्या संस्थेमार्फत मानसिक सल्ला व मार्गदर्शन केलं जातं. गट समुपदेशक म्हणजे आपण म्हटलं की समजा अनेक लोकांच्या समस्या असतील तर अशा पद्धतीने आपणाला या समुपदेशाच्या माध्यमातून तुम्हाला सल्ला मिळू शकतो. त्याचप्रमाणे या संस्थेच्या माध्यमातून जर एखादी निराधार महिला असेल की जिला राहण्यासाठी कुठेही ठिकाण नाही, तर त्यांना या संस्थेमार्फत आश्रय दिला जातो, त्यांची विशेष व्यवस्था केली जाते.
अन्य त्यांना जर का कायदेशीर मदत पाहिजे असेल तर त्या पद्धतीनं त्यांना कायदेशीर सल्ला पण तिथे दिला जातो. समजा काही महिलांना काही समस्या निर्माण झाल्या त्यामुळे त्यांचं आरोग्य धोक्यात असेल तर त्यासाठी त्यांना वैद्यकीय सल्ला सुद्धा दिला जातो आणि वैद्यकीय मदत सुद्धा त्यांना मिळू शकते. आणि एवढंच नाही तर आपण बघतोय की अशा ज्या निराधार महिला आहेत यांना स्वावलंबी करण्यासाठी म्हणून या संस्थेच्या माध्यमातून व्यावसायिक प्रशिक्षण दिलं जाते. आता नक्की मी सांगेन की आम्ही या प्राधिकरणाच्या माध्यमातून आणि कौटुंबिक न्यायालयामध्ये मी ज्यावेळी अध्यक्ष म्हणून काम करतो त्यावेळी आम्ही समुपदेशनच्या माध्यमातून एक दोन तीन ठिकाणी असे महिलांना व्यावसायिक प्रशिक्षण दिलं होतं. आणि त्यामध्ये जवळजवळ आम्ही ज्यावेळी न्यायालयामध्ये जी प्रलंबित प्रकरणं होती त्यामध्ये आम्ही एक नोटीस काढली आणि सगळ्या महिलांना विचारलं की आपणाला याबाबत प्रशिक्षण घ्यायचं काय, तर सांगायला आनंद वाटतो एक पन्नास एक महिलांनी आमच्याकडं त्यावेळी नावं दिली आणि आम्ही कोल्हापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून एक मोठा कार्यक्रम घेतला आणि त्या पन्नास एक महिलांना आम्ही स्वयंरोजगार मिळवून दिला. त्यामध्ये ब्युटी पार्लरचा कोर्स असेल, शिवण क्लास असेल, अन्य कॉम्प्युटरचं विशेष ज्ञान असेल, अशा वेगवेगळ्या माध्यमातून त्यांना स्वावलंबी करण्यासाठी म्हणून वेगवेगळे उपक्रम घेतले आणि ते यशस्वीरित्या आज सुद्धा सुरू आहेत.
वा, खूप चांगली गोष्ट आहे सर ही. खरं तर श्रोते हो, आपण जेव्हा कायदेशीर तरतुदींची किंवा एखाद्या कायद्याची माहिती घेत असतो तेव्हा आपल्याच नजरेसमोर फक्त वाद प्रतिवाद किंवा तक्रार दाखल करणे याविषयीचे चित्र उभं राहतं. पण खरं तर सर ज्याप्रमाणे आता आपल्याला सांगत होते की कायद्यांमध्ये सुद्धा अशा प्रकारच्या तरतुदी असतात ज्यातून आपण सामाजिक बांधिलकी खूप चांगल्या प्रकारे निभावू शकतो आणि खरी गरज हीच असते. त्यामुळे किरण खटावकर सरांनी ज्या प्रकारे सांगितलं हे खरंच कौतुकास्पद आहे. तर सर, आता तुम्ही जसं सांगितलं की निराधार महिला ज्या असतात त्यांच्या आश्रयासाठी सुद्धा काही संस्था कार्यरत असतात, तिथं व्यवस्था केलेली असते. हा, आता घटस्फोटाविषयी थोडीशी आपण माहिती घेऊया. कुठल्याही परिस्थितीत घटस्फोट घेण्यापूर्वी हा पती पत्नी यांना योग्य सल्ला देण्याविषयी सुद्धा असे काही सल्ला केंद्र आहेत का? जसं समुपदेशनाचं महत्व आपण सुरुवातीपासून समजावून सांगतोय, तर घटस्फोट होऊ नये म्हणून योग्य सल्ला पती पत्नींना मिळावा यासाठी सुद्धा सल्ला केंद्र आहेत का आणि ती कुठं आहेत?
खूपच चांगला प्रश्न. आणि आता सध्या आपण जी आपल्याकडची कुटुंब व्यवस्था पद्धती आहे याचा विचार केला तर आता घटस्फोटाचं प्रमाण एवढं प्रचंड वाढलेलं आहे.
हा हा
याचं कारण महत्त्वाचं की एकमेकांमध्ये नसलेला विश्वास आणि एकमेकाबद्दल नस नसलेले वेळ देण्यासाठी जे आपण मगाशी म्हटलं त्याप्रमाणे वेळ दोघंही देऊ शकत नसल्यामुळं त्यांना छोट्या मोठ्या कारणासाठी एकदम टोकाची भूमिका घेऊन घटस्फोटच घ्यावा असं जे वाटतंय यासाठी त्यांचं मतपरिवर्तन करण्यासाठी म्हणून वेगवेगळे आपल्याकडे खाजगी सध्या तुम्हाला सांगितल्याप्रमाणे समुपदेशन केंद्र आहेतच, पण आपल्या जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या माध्यमातून सुद्धा आपल्याकडं बावडा जिथं कोर्ट आहे, कसबा बावडा कोर्टात कोर्टामध्ये जिल्हा विधी सेवा प्राधिकरणच्या माध्यमातून समुपदेशन केंद्र आहेच, त्याचप्रमाणे मध्यस्थी केंद्र आहे.
हम्म
या माध्यमातून आपणाला कुठल्याही वेगळ्या शुल्काविना म्हणजे विनाशुल्क तुम्हाला तिथं घटस्फोट घेण्याआधी नक्की एक दहा वेळा विचार करणं गरजेचं असते की एकदा घटस्फोट झाल्यानंतर भले तुमचा त्यामध्ये दोष असो नसो, तुमच्या माथ्यावर एक लेबल लागलं जातं की तुम्ही घटस्फोटित आहात. त्यानंतर समाजाचा तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन खूप बदलतो. त्यामुळं मगाशी सांगितल्याप्रमाणे विवाह करण्यापूर्वी विवाह का केला पाहिजे आणि जर केला केलाच पाहिजे, पण केल्यानंतर सुद्धा तो टिकवला कसा पाहिजे यासाठी आपण नक्कीच प्रयत्नशील राहणं गरजेचं आहे. आणि म्हणून ही वेगवेगळी जी आपल्याकडे समुपदेशन केंद्र असतील, मध्यस्थी केंद्र असतील किंवा खाजगी जी समुपदेशन केंद्र आहे या माध्यमातून आपण आपल्या घटस्फोटासाठी म्हणजे जर प्रकरण आपलं घटस्फोटापर्यंत आलं असेल तर ते तिथं न जाता आपण त्यासाठी काय काय उपाययोजना करू शकतो यासाठी नक्की प्रयत्नशील राहावा. कुटुंबामध्ये तुमच्या जर लहान मुलं असतील तर एक कुटुंब जर समजा तुमचा घटस्फोट झाला तर तुमच्या संपूर्ण कुटुंबाची वाताहत होते आणि मुलांचं पुढचं आयुष्य सगळं खराब होतं. तर त्या मुलांसाठी म्हणून तरी आपण कुटुंब टिकवायला पाहिजे आणि एक कुटुंब पद्धती ठेवून समाजामध्ये एक आदर्श घडवणं हे आपलं कर्तव्य आहे असं मी नक्कीच म्हणेन.
अगदी बरोबर आहे सर. तर सर, आता कौटुंबिक हिंसाचारांतर्गत समजा प्रकरण दाखल झालेलं आहे, तक्रार दाखल झालेली आहे, तर याविषयीची जी न्याय प्रक्रिया असते ती नेमकी कशी चालते आणि कुठे चालते?
आता एखाद्या महिलेवर जर समजा अत्याचार झाला असेल आणि तिला जर तक्रार करायची असेल तर संरक्षण अधिकारी जे नियुक्ती केलेले असतात त्यांच्याकडे आपण तक्रार देऊ शकता, पोलीस स्टेशनला तक्रार करू शकता किंवा प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्याकडे आपण लेखी स्वरूपात तक्रार देऊ शकता.
हा हा बर.
या तक्रारी अंतर्गत आपणाला वेगवेगळ्या जे काही दादी आहेत त्या दादीच्या अनुषंगानं आपल्या पतीकडून तुम्ही पोटगी मागू शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला जर रहिवासासाठी जागा नसेल किंवा कुठेही या पतीनं व्यवस्था केली नसेल तर तुम्ही त्याच्याकडं तुमच्या निवाऱ्यासाठी म्हणून स्वतंत्र व्यवस्था करून मागू शकता. अन्य त्याच्या काही मिळकती असतील तर त्या मिळकतीवर सुद्धा अधिकार सांगू शकता. आणि त्याचप्रमाणे तो जर काही तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीनं त्रास देत असेल, धमकावत असेल तर प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्याकडून त्या पद्धतीचे आदेश घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला त्या पीडित महिलेला वेळोवेळी त्रास होत असेल तर या प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्याकडे अर्ज केल्यानंतर या सर्व दादींमधून तुम्हाला न्याय मिळू शकतो.
बर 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 सर, जसं कौटुंबिक हिंसाचाराअंतर्गत जी प्रकरणं असतात ती प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्याकडे तक्रार केली जाते, पण वैवाहिक संदर्भात इतरही काही प्रकरणं असतात, त्या प्रकरणांची दाद नेमकी कुठं मागावी लागते किंवा हे न्यायदान जे आहे ते कुठं होतं?
बरोबर आहे, खूप चांगला प्रश्न विचारला. यामध्ये मी बघितलं की एखाद्या महिलेवर अत्याचार झाल्यानंतर नेमकं तिला पुढं आपण कुठल्या पद्धतीनं कुठं दाद मागायची याची माहिती मिळत नाही आणि त्यामुळं खूप वेळ निघून जातो. तर आता आपण म्हटला त्याप्रमाणे की एखाद्या महिलेवर जर अत्याचार होत असेल तर या प्रथम वर्ग न्यायदंडाधिकाऱ्यांच्याकडे कौटुंबिक हिंसाचाराअंतर्गत आपण अर्ज दाखल करू शकताय, तक्रार दाखल करू शकताय. त्याचप्रमाणे अन्य काही समस्या असतील, म्हणजे समजा घटस्फोटासारखे वाद असतील किंवा एकत्र नांदायचं आहे पण पती नांदवत नाही किंवा पतीच्याकडून जर काय योग्य उदरनिर्वाहासाठी पोटगी मिळत नसेल, मुलांचे काही प्रश्न असतील, त्यांच्या ताबा किंवा त्यांच्या कस्टडीचा प्रश्न असेल, तर या संदर्भात आपल्याकडे स्वतंत्ररित्या दोन हजार बारामध्ये कौटुंबिक न्यायालयाची स्थापना झालेली आहे. या कौटुंबिक न्यायालयाच्या माध्यमातून आपणाला ही सर्व प्रकरणं निकालात काढता येतात किंवा तिथं आपणाला दाद मागता येते.
अगदी बरोबर आहे. तर श्रोते हो, कायद्याविषयी बोलू काही या कार्यक्रमात आज आपण कौटुंबिक हिंसाचाराचा जो कायदा आहे त्या कायद्याविषयी सविस्तर माहिती घेतली. कायदेशीर तरतुदी कशा प्रकारे आहेत, आपल्याला त्याविषयी माहिती असणं किती गरजेचं आहे, कुठली प्रकरणं आपण कशा प्रकारे न्यायप्रविष्ट करू शकतो आणि आपल्यावरील अन्याय कसा दूर करू शकतो याविषयी आपण विविध उदाहरणांसहित सविस्तर माहिती घेतली. मंडळी, जे तज्ज्ञ आपल्याकडे आज आलेले आहेत त्यांनी आपल्याला हर प्रकारे हे समजावून सांगायचा प्रयत्न केला की कुटुंब व्यवस्था आपण वैयक्तिक पातळीवर प्रयत्न केला तर किती चांगल्या प्रकारे जपून ठेवू शकतो. आपण आपापसात एकमेकांना समजून घेतलं तर अनेक तक्रारी, अनेक अडचणी घरगुती स्वरूपातच आपण त्यांचा निकाल लावू शकतो, त्या समस्यांचा आपण उत्तर शोधू शकतो आणि मग वाद विकोपाला जाणार नाहीत आणि कुटुंब व्यवस्था आणि अनुषंगानं आपल्या सगळ्यांची जीवन पद्धती आनंदी राहू शकते. स्वतंत्र कुटुंब असू दे किंवा एकत्र कुटुंब पद्धती असू दे, एकमेकांना समजून घेणं, प्रेम, जिव्हाळा आणि आपुलकी यांची जपणूक करणं हे खूप गरजेचं आहे. हे आज आपल्याला ॲडव्होकेट किरण खटावकर सर यांच्याबरोबर चर्चा केल्यानंतर लक्षात आलं आणि यासाठी आपण प्रत्येक जणानं प्रयत्नशील राहणं खूप गरजेचं आहे. आपल्या कार्यक्रमाचा हाच हेतू आहे की कायदेशीर तरतुदींची आपण माहिती तर घेणारच, पण आपलं दैनंदिन आयुष्य सुद्धा आपण कशा प्रकारे सलोख्यानं जगू शकतो याविषयी सुद्धा आपण प्रयत्नशील राहायचं. तर आज कायद्याविषयी बोलू काही या कार्यक्रमात ॲडव्होकेट किरण खटावकर सर यांनी आज आपल्याला इतकी छान माहिती दिली, त्याविषयी Akashwani Kolhapur केंद्र परिवारातर्फे त्यांचे मनपूर्वक आभार मानूया. धन्यवाद सर.
धन्यवाद.
श्रोते हो, आत्ताच आपण ॲडव्होकेट किरण खटावकर यांची तेजा दुर्वे यांनी घेतलेली मुलाखत ऐकलीत आणि विषय होता कौटुंबिक हिंसाचार. श्रोते हो, हा होता मुलाखतीचा दुसरा आणि अंतिम भाग. कायद्याविषयी असलेल्या वेगवेगळ्या तरतुदींविषयी आणि वेगवेगळ्या कायद्यांविषयी आपण माहिती घेत असतो कायद्याविषयी बोलू काही या कार्यक्रमामध्ये. तर अशाच वेगवेगळ्या तज्ज्ञांसह आणि वेगवेगळ्या विषयांसह आपण भेटणारच आहोत कायद्याविषयी बोलू काही या कार्यक्रमाच्या पुढच्या भागात. तोपर्यंत तेजश्रीचा नमस्कार.